Dino Morya हे जे आदित्य ठाकरेचे बॉयफ्रेंड नाही, Dino Morya म्हणजे आदित्य ठाकरेचा बेटर हाफ आहे. मुंबई महापालिकेमध्ये ह्याची पप्पाचीच सत्ता होती तेव्हा आणि काय दिवे लावले नेमकं?
एक
डिनो मोरियाच्या घरी aaditya thackeray मंत्री असताना जास्तीत जास्त वेळ थांबायचे.
Nitehs Rane मंत्री जरी झाले तरी अजूनही ते बुद्धीने बालिशच वागणारे.
पाच सहा दिवसा अगोदर मुंबईमध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे मुंबईमध्ये सर्वत्रच पाणी साचलं. याच्यावरती aaditya thackeray म्हणाले होते, महायुती सरकारने कोणतंही काम चांगलं केलेलं नाही, फक्त त्यांनी पैसे खाल्लेत. फक्त नावासाठी त्यांच्याच लोकांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं होतं. तसंच मेट्रोचं कॉन्ट्रॅक्ट देखील त्यांच्याच लोकांना दिलंय. आदित्य ठाकरेच्या याच प्रतिक्रियेला उत्तर देताना राणे चांगलेच भडकले. त्यांनी तर दिशा सालियान प्रकरणावरून aaditya thackeray आणि Dino Morya यांच्यामध्ये कशा प्रकारची मैत्री हे सर्व मीडियासमोरच बोलले. ज्यावेळेस aaditya thackeray मंत्री होते त्यावेळेस जास्त वेळ ते डिनो मोरियाच्या घरी राहायचे. कामावरती कमी लक्ष आणि पार्टीवरती जास्त लक्ष असायचं. जर त्यावेळेस योग्य काम केलं असतं तर आज ही मुंबईची परिस्थिती झाली नसती, असं राणेंनी आदित्य ठाकरेला सुनावलं. तर दुसरीकडे सुषमा अंधारे यांनी आदित्य ठाकरेची पाठराखण करताना नितेश राणेला चांगलंच झापलंय. अगोदर nitehs rane काय म्हणाले ते पाहू, त्यानंतर सुषमा अंधारेंनी काय उत्तर दिलं ते पाहू.
झालेली आहे मिठी नदीच्या गाळाच्या प्रकरणाच्या संदर्भात. खरं तर Dino Morya आणि केतन जोशी यांचे अनेक कॉल रेकॉर्ड देखील पोलिसांना सापडले.
केतन कदम
केतन कदम.
नाही, Dino Morya हे जे आदित्य ठाकरेचे बॉयफ्रेंड नाही, बॉयफ्रेंड नाही, फ्रेंड आहेत आणि त्यामुळे त्यांची चौकशी होणं म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने आदित्य ठाकरेंनी महाविकास आघाडी आणि मा-, महानगरपालिकेमध्ये त्याची सत्ता असताना जो धिंगाणा घातला, जे तमाशे केले, Dino Morya म्हणजे आदित्य ठाकरेचा बेटर हाफ आहे. हा? डिनो मोरियाच्या घरी aaditya thackeray मंत्री असताना जास्तीत जास्त वेळ थांबायचे आणि म्हणून डिनो मोरियाला ती चौकशी होणं म्हणजे आदित्य ठाकरेचं पितळं उघडं होण्यासारखं आहे. आज मुंबईमध्ये जे काय पाण्याची जे काय परिस्थिती आहे, जे अन्य जे काय, त्याचे सगळे जबाबदार हे आदित्य ठाकरेची नाईट लाईफ गँगच आहे. आज मिठी नदी असो, सगळे विषय टेंडर असो, हा त्याचा लाडकाच होता. आ-, हा खरं म्हटलं तर ही मातोश्रीची सूनच आहे Dino Morya, कळलं ना? आणि म्हणून डिनो मोरियाला आतमध्ये घेणं म्हणजे आदित्य ठाकरेला फार दुःख होण्यासारखा विषय आहे. डिनो मोरियाचे अगर सगळे सीडीआर तपासले, बहुतेक कॉल, बहुतेक संपर्क हे आदित्य ठाकरेचे आहेत आणि म्हणून आदित्य ठाकरेंनी इकडे तिकडे आपला थोबाड उघडण्यापेक्षा Dino Morya आणि त्याचे काय संबंध आहेत व्यावसायिक आणि वैयक्तिक, या सगळ्याबद्दल थोडं तोंड उघडावं आणि स्पष्टीकरण द्यावं.
aaditya thackeray असं म्हणतात आहेत की पहिल्या पावसामध्ये मुंबईची तुंबई झाली, याला कारण म्हणजे एकनाथ शिंदे आहेत, कारण की त्यांनी गेल्या अडीच वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात अनेक भ्रष्टाचार मुंबई महानगरपालिकेत केले.
अहो, अडीच वर्षाच्या अगोदर महाविकास आघाडीची सत्ता होती, मुंबई महापालिकेमध्ये ह्याची पप्पाचीच सत्ता होती, तेव्हा आणि काय दिवे लावले नेमकं? तेव्हा नाईट लाईफ आणि ह्या सगळ्यामध्ये त्याचं कधी मुंडकं बाहेर आलं नाही. आता मोठा तावा तावानी बोलतोय. थोडं जरा डिनो मोरियाच्या घरी थोडे अय्याशी कमी केली असती ना तर मुंबईला थोडा कमी त्रास झाला असता. आणि म्हणून इकडे तिकडे बोलण्यापेक्षा कधी तुमच्या कुठल्याही चॅनलवर माझ्याबरोबर खुल्या व्यासपीठावर बसा, बसवा त्याला आदित्य ठाकरेला. तोंड कसं बन-, बंद करायचं हे मला माहिती आहे ना. आणि म्हणून मुंबईची तुंबई होण्याची प्रमुख जबाबदार ही आदित्य ठाकरेची नाईट लाईफ गँगच आहे, त्याची अय्याशीच आहे. हे थेट माझा आरोप आहे, त्यांनी खोटं आहे तर सिद्ध करून दाखवा.
जिस तरह से aaditya thackeray का बयान सामने आया, किस तरह से देखते हो? aaditya thackeray ने कहा है,
काही महत्वाचे निर्णय शेतकरी
बीजेपी बीजेपी सरकार को जिम्मेदार ठहरा रहे हैं, भ्रष्टाचार हुआ है।
शेतकऱ्यांच्या संदर्भात, कारण मुसळधार पाऊस राज्यभरात आहे.
उनका कहना है कि ढाई वर्ष में काफी भ्रष्टाचार किया है।
क्या क्या क्या
शेतकऱ्या पावसाळ्यात पावसाळ्यात अ, मोठ्या प्रमाणात पाऊस राज्यात पडत आहे.
आदित्य ठा- aaditya thackeray कहते हैं कि अढ़ाई साल में
शेतकऱ्यांसंदर्भात काही महत्त्वाचा निर्णय कॅबिनेट?
ते सगळ्या माहितीबद्दल जे काय कॅबिनेटची सगळी माहिती योग्य मंत्री आणि योग्य आमची व्यक्ती तुम्हाला देतील.
सर, Aaditya Thackeray.
राणे साहब राणे साहब, aaditya thackeray बारिश को लेकर सरकार पर हमलावर है, कह रहे हैं कि भ्रष्टाचार हुआ है और हर किसी को जिसका नुकसान हुआ है उनके उनको सरकारी मदद देनी चाहिए।
aaditya thackeray ने महाविकास आघाड़ी के सरकार के वक्त और उसके महापालिका की जब सत्ता थी तभी जरा Dino Morya के साथ अय्याशी अगर थोड़ी कम की होती तो मुंबई की यह हालत नहीं होती.
धनंजय मुंडेंचा राजीनामा याच कारणासाठी घेतला की मंत्री असल्यावर प्रिव्हिलेज मिळू शकतात, ते प्रिव्हिलेज मिळू नयेत म्हणून राजीनामा घेतला गेला. मग हाच न्याय आता संजय शिरसाटांना लावला पाहिजे की संजय शिरसाटांच्या मंत्रिपदाचे प्रिव्हिलेज शिरसाट आणि त्यांच्या मुलाला मिळता कामा नये. बाजूला व्हा, राजीनामा द्या, चौकशी होऊ द्या. एकदा निष्पक्ष चौकशी झाली, क्लीन चिट मिळाली की पुन्हा वाटल्यास फडणवीसांनी त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं, कारण फडणवीसांना घोटाळेबाज, गुन्हेगारी प्रवृत्तीचे असे आरोप असलेले हेच लोक मंत्रिमंडळासाठी मिळतात. चांगले लोक त्यांच्याकडे मंत्रिमंडळासाठी नाहीच आहेत. आता मी नितेश राणेच्या म्हणण्याला काही महत्त्व देत नाही, कारण काय आहे, nitehs rane मंत्री जरी झाले तरी अजूनही ते बुद्धीने बालिशच वागणारे आहेत, त्यामुळे त्याच्यावर काही मला जायचं नाही. परंतु हे सगळं आत्ता का बोलावं लागतं या लोकांना, त्याचं कारण असं आहे की मेट्रोचं प्रकरण आता अंगाशी येते. एकतर गेल्या इतक्या वर्षांमध्ये महापालिकेच्या निवडणुकाच झालेल्या नाहीत. महापालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत तर महापालिकेशी संबंधित सगळी कामं प्रशासन राज्य सरकारचं आहे, तर राज्य सरकारने करणं अपेक्षित आहे. मग मुंबई महापालिकेतली मान्सूनपूर्व जी कामं आहेत ती का केली गेली नाही? ती मान्सूनपूर्व कामं केली गेली असती, राडारोडा काढला असता, गाळ काढला असता, तर कदाचित आज मुंबईची तुंबई झाली नसती. आणि मेट्रो, ज्या मेट्रोचं उद्घाटन अगदी सतरा दिवसांपूर्वी केलेलं आहे, सतरा दिवसांपूर्वी ज्याचं उद्घाटन केलं, ज्याचा पॉलिटिकल इव्हेंट केला, त्या मेट्रोची आत्ताची अवस्था जर बघितली तर एकूण या सरकारच्या कार्यपद्धतीचे धिंदवडे निघालेले आपल्याला दिसतात. विशेष या मेट्रोचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते एका तुर्की कंपनीला दिलंय, दोगस नावाच्या. दोगसचा अर्थ the rising असा होतो. काय गरज होती? एकीकडे हाच nitehs rane आणि यांच्यासारखे सोकॉल्ड जी भाजपची बार्किंग ब्रिगेड आहे, हे सगळे लोक सांगतात की इथल्या मुस्लिमांशी कसलाच व्यवहार करायचा नाही, दुधाची पिशवी घ्यायची नाही, फळं विकत घ्यायची नाही, भाजीपाला विकत घ्यायचा नाही, स्टोअरवर जायचं नाही, यात्रेत त्यांचं दुकान सुद्धा लागू द्यायचं नाही, का तर आम्ही हिंदुत्ववादी आहोत. मग एवढे सोकॉल्ड हिंदुत्ववादी असणारे nitehs rane आणि त्यांचा पक्ष ज्यांना इथल्या भारतीय मुस्लिमांची एवढी ॲलर्जी आहे, या लोकांनी भारत पाकिस्तान तणावाच्या दरम्यान पाकिस्तानला खुलं समर्थन देणारा तुर्कस्तान, त्या तुर्कस्तानच्या कंपनीला का कॉन्ट्रॅक्ट? तेव्हा यांचं हिंदुत्व, यांचं राष्ट्रप्रेम, यांची देशभक्ती कुठे गेली होती? आणि त्यावर प्रश्न विचारल्यावर त्याला उत्तर द्यायची सोडून उत्तरं कसली डायव्हर्ट करताय? मुद्द्यावर बोला. मेट्रोचं काय केलं ते सांगा, करोडो रुपयांचं काय केलं ते सांगा. हे कॉन्ट्रॅक्ट आणि या कॉन्ट्रॅक्टच्या नंतर आत्ता जे काम बोगस पद्धतीने झालं आणि मेट्रो जी पाण्यात वाहून गेली, मेट्रोने जायचं का होडीने जायचं अशी परिस्थिती निर्माण झाली, या सगळ्यांना जबाबदार असणारे, कंत्राट देणारे सगळे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, मंत्री, त्यांचे मनसबदार, या सगळ्यांना चौकशीच्या कक्षेत आणलं गेलं पाहिजे. या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. या एकूण कॉन्ट्रॅक्टसाठी किती खर्च झाला, हा खर्च कशा पद्धतीने केला गेला, एक्सपेक्टेड बजेट किती होतं आणि एकूण एक्सपेंडिचर किती आहे, या सगळ्यांचं डिटेलिंग माननीय मुख्यमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे. काय म्हणतात त्यांना, कशाला अनकम्फर्ट करताय? आधीच तुम्ही नुसता एक प्रश्न विचारला तर तुम्हाला अगदी काही कामधंदे आहे का नाही इथपर्यंत उचकले ते तुमच्यावर. आता परत तुम्ही हा प्रश्न विचारून त्यांना कशाला त्यांची झोप बर्बाद करताय? पण यथावकाश जे होतं ते चांगल्यासाठी होतं, जे होत आहे तेही सुद्धा चांगलं होत आहे आणि जे होईल तेही चांगलंच होईल. त्यामुळे ही युती होणार की न होणार याची साधक बाधक सगळी चर्चा, विचार विमर्श वरिष्ठ पातळीला करतील, माझे पक्षप्रमुख करतील, त्यांचे पक्षप्रमुख करतील आणि यथावकाश काय ते ठरेल, जे ठरेल ते आपल्यासमोर दिसेल.